असं मी आता क्लिनिंग करून घेते. म्हणजे विकेंडला कसं हे सगळं क्लीन करून ठेवलं ना, विकेंड आपला एकदम खूप. हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज फ्रायडे, फ्रायडेचं माझं आता प्रिपरेशन चाललं आहे. विकेंडला आपण फिरायला जातो, त्याच्यामुळे फ्रायडेला बरीचशी कामं मी करून ठेवते, म्हणजे विकेंडला कुठेही फिरायला जाऊ शकतो. आणि असं काही ब्रेकफास्टसाठी रेडी करून ठेवते मी. जसं की मी आता इडली करते आहे उद्या, तर त्याच्यासाठी मी इडलीचे तांदूळ वापरले आहे. मग दोन तीन वाट्या इडलीचे तांदूळ, एक वाटी डाळ. आणि आज जरा वेगळ्या पद्धतीची म्हणजे भिजवणार आहे मी, कारण लास्ट टाईमला मी के म्हणजे भिजवले होते तर ते खूप छान झाले होते. तर आता हे सगळं वॉश करून घेते मी. हे तीन चार पाण्याने छान एकदम क्लीन करून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचं म्हणजे जे व्हाईट व्हाईट पाणी असतं, म्हणजे डाळ ही पावडर वगैरे मारलेली असते, तर त्याच्यामुळे खूप छान पद्धतीने ते क्लीन करून घ्यायचं असतं. तसेच तांदूळ पण, तर हे मी एकत्र टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पोहे टाकले होते. तर लास्ट टाईममध्ये हे मी वेगळं भिजवते, तर याच्यात ह्या तिघं डाळी मी इडलीच्या पिठामध्ये टाकते आहे. तर लास्ट टाईम मी जस्ट ट्राय केला होता, तो खूप छान इडली आणि डोसे झाले होते, त्याला एक वेगळीच चव आली होती. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आता म्हणजे तसं रोबोट लावतेच मी क्लिनिंगसाठी, पण हा गालीच्यावर पण असतो रोबोट, पण कधी कधी असं म्हणजे त्याचा मॉप लावलेला असतो मी रोबोटचा, मग मी गालीच्यावर त्याला येऊ देत नाही, त्याचा मॅपच तसा करून घेतला आहे मी. गालीच्यावर मग व्हॅक्यूम मारून घेते आणि छोटासा आहे तर लगेच होऊन जातो. तर <laughs> फ्रायडेचे किती कामं असतात नाही, तर असं मी आता क्लिनिंग करून घेते. म्हणजे विकेंडला कसं हे सगळं क्लीन करून ठेवलं ना, विकेंड आपला एकदम खूप म्हणजे पूर्ण वीक आपण काम करत असतो, तर विकेंड थोडा रिलॅक्स्ड व्हा व्हावा तर ह्यासाठी ही सगळी धडपड असते. आणि कुठे अचानक जावं लागतं, ग्रोसरी आणावी लागते, नाहीच काही तर मग निघून जातो. तर त्याच्यामुळे मग घरात थोडंसं हे कामांना उशीर होतो विकेंडमुळे. सो त्याच्यामुळे हे सगळं मी माझे हे कामं जे असतात एक्स्ट्राचे काही, तर ते करून ठेवते मी. आता वेळ आहे झाडांना पाणी टाकायची, हे मात्र माझं रोजचं काम आहे, म्हणून आज पण मी करते आहे. हे विकेंडसाठी नाही करून ठेवत, तर विकेंडला पण झाडांना पाणी देते, कारण आता स्प्रिंग सुरू झाला आहे, कडक ऊन बाहेर पडायला लागलं आहे, त्याच्यामुळे झाडांना दोन वेळा पाणी टाकलं तरी कमीच. तसंच काल पाऊस होऊन गेला, त्याच्यामुळे म्हणजे आज दोन वेळा द्यायची गरज नाही आहे, पण म्हटलं चला एक टाईम तरी देऊयात, कारण आज तर खूप छान ऊन पडलं आहे. तर तुम्हाला आता मी बाहेर दाखवते. सो हे आहे रोजमेरी आणि तिकडे कढीपत्ता. तर कधी मोठा होईल, कधी मी भाजीला फोडणी घालेल ह्या कढीपत्त्याची, असं झालंय मला. <laughs> वाव. तर तर मनी प्लांट मी बाहेर ठेवला आहे. म्हटलं आज खूप छान आहे. म्हणजे पुन्हा काल खूप वारा होता, रात्रभर खूप जोराचा वारा होता आणि आज बघा एकदम हे बघा सूर्य मी दाखवते तुम्हाला. तिकडे सूर्य आणि गुलाबाचं झाड हे बघा. सो किती छान बहरला आहे गुलाब आणि त्याला पण आता वॉटर देते मी. हे बघा. सो
तर हा वेगळ्या टाईपचा पिझ्झा होता. मी कधी म्हणजे याच्या आधी खाल्ला नाही. अमित म्हटलं की मला माहिती आहे आई हा पिझ्झा. तर पेपरोनी आणि हाफ पेपरोनी हाफ चीज तर असा होता. आणि त्या चीज पिझ्झा आहे ना, त्याच्या असं स्ट्राईप्स होत्या.
ओ हो, मस्त आहे चीज.
तर I don't know कसा लागतो, मुलांना आवडतो.
ह्या स्ट्रिप्स आहे.
तर मी माझा मस्त स्वयंपाक केला आहे, त्याच्यामुळे मी नंतर खाणार.
चटण्या घेते फक्त.
तर असंच आम्ही फिरायला गेलो, शॉपिंग करायची होती थोडीशी. आणि इथे मग इव्हिनिंगला, सो आज फ्रायडे म्हटलं ना, विकेंड सुरू झाला फाय फ्रायडेलाच. <laughs> तर ह्या टॉर्टिला चिप्स आणि बाऊल असतं, मोजचं मेक्सिकन टाईप फूड असतं.
थांबा ना.
तर हे घेतलं आणि ह्या चटण्या किंवा सालसा वगैरे असतो, तर ते त्याच्याबरोबर म्हणजे चिप्स खायला, चिप्स पण फ्री येतात आणि ह्या चटण्या मिळतात, तर खूप छान लागतात. आणि शॉपिंग करून आम्ही निघालो आहेत बाहेर.
आहे.
तर प्रत्येक सीझनला कपडे हे घेतलेच गेले पाहिजे. तसेच मी पण थोडीशी शॉपिंग केली. तसं मुलांची बाकी आहे, कारण सीझन चेंज होतो तर कपडे पण चेंज करावे लागतात. तर सुंदर असे आता स्प्रिंग आहे, तर त्याच्यामुळे फ्लॉवर किंवा आता म्हणजे मी तुम्हाला फ्लॉवर दाखवले, जसे व्हाईट फ्लॉवर होते झाडांना, तर खूप छान असं बाहेरचं वातावरण. म्हणजे कपड्यांचा त्याचा संबंध नाही आहे.
तर हे बघा, ही माझी शॉपिंग. ही म्हणजे येल्लो कलर किंवा पिंक कलर किंवा असे ब्राईट कलर तर स्प्रिंगचे असतात आणि मग क्लोथ तर पाहिजेच त्यासाठी. तर म्हणून मी आता मी म्हटली संबंध नाही आहे, पण संबंध आहे. जेव्हा आता विकेंडला फिरायला वगैरे जाणार तेव्हा घालणार. सो अशीच होता फ्रायडे. तर
हो, hi friends, welcome back to my channel. माझा व्हिडिओ बघते. सो माझा आता एक मिनिट, मी आवाज कमी करते.
सो हा ब्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, खूप छान आहे. अमोली जेव्हा ट्रिपहून येते किंवा आम्ही होळी इकडे अमेरिकेत मी कशी साजरी केली ह्या वर्षीची, तर हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये आहे. मी जस्ट मी म्हणजे मला जर वेळ असला तर मी बघत असते ब्लॉग, की आपलं म्हणजे आपल्याला मिस्टेक करतात नाही, कुठे काय आपली एडिटिंग क कमी पडली आहे, कुठे काय, तर हे सगळं मला म्हणजे असंही मला आवडतं, छान वाटतं बघायला परत एकदा, की जे शूट केलं किंवा जे एडिटिंग करून एवढा पूर्ण ब्लॉग बनवतो आणि तो इतका छान होतो आणि मग असंच मला बघायला आवडतं. तर ते बघत होती मी. आणि हो, म्हणजे ह्यावेळेस आजारी होती मी, तर ह्यावेळेस मी परत आजारी पडले. म्हणजे ह्या विंटरमध्ये हे सेकंड टाईम आहे जेव्हा वातावरण चेंज होतो. आता स्प्रिंग सुरू झाला आहे, मग थंडी कमी झाली आहे, सो इन्फेक्शन वगैरे झालं होतं. तर इन्फे इन्फेक्शन झालं होतं, म्हणजे कानामध्ये थंडी असं ते आता इतके दोन तीन वेळा बर्फ पडला किंवा वारा खूप होता, तर मग अचानक आजारी पडले परत एकदा. सो मला ना फ्लिवर ब्लिस फ्लिवर म्हणजे फिवर असल्यानंतर जेव्हा मी बरी व्हायला लागते तेव्हा चेहऱ्यावर इथे होटांच्या आजूबाजू फ्लिवर ब्लिस हा प्रकार म्हणतात. तर आपण इकडे आप आपल्याकडे शीन म्हणतो आम्ही, तर हे सगळं तो उभरून येतो असं म्हणतो आपण, की ताप गेल्यानंतर ते सगळं. तर त्याच्यामुळे फेस तुम माझा <laughs> थोडासा खराब पण झाला होता तो फेस, त्याच्यामुळे ते मग म्हटलं चला आजचा ब्लॉग पूर्ण आपण तर तर आजचा ब्लॉग पूर्ण काय रेसिपी म्हणजे कुकिंग वगैरे तर आपलं असतंच आपल्या ब्लॉगमध्ये, थोडं फिरणं झालं मग नंतर. आणि ह्यावेळेस आज म्हणजे आजार जवळजवळ आठ दिवस लागले मला रिकवर व्हायला ह्यावेळेस. I don't know but yes, मला तर म्हणजे कधीही ह्याच्या आधी एवढी आजारी मी खरंच पडली नाही, टचवूड. पण ठीक आहे, चालत राहतं, शेवटी हेल्थ आहे आणि हेल्थ म्हणजे काळजी पण घ्यावी लागते त्याच्यात. हेल्थ is wealth सगळ्यात महत्त्वाचं. सो आता एकदम म्हणजे आज तर खूप छान वाटतंय आणि मग म्हटलं चला आता बसली होती जस्ट तुमच्याशी बोलून घ्यावं, इकडे ब्लॉग बघत होती. आणि आज कुकिंग वगैरे करून घेतलं आहे मी. तसंच मुलांना पण घ्यायला गे आता मी निघाली आहे. तर अमितला घेऊन आले, अमोलीला आता अमोलीला परत मी घ्यायला जाणार आहे. हे सो फ्रायडे असल्यामुळे थोडंसं आज रिलॅक्स आहे. तर बसली होती, भांडे वगैरे माझे घासून ठेवलेत, वर भांडे दिसत असतील माझ्या डोक्यावर. तर आज थोडेसे डिशवॉशरला लावले, थोडेसे हाताने केले. म्हणजे जे आपले लाकडी भांडे असतात, म्हणजे पोळपाट लाटणं किंवा माझा कटिंग बोर्ड आहे तर तो पण उडनचा आहे. म्हणजे जे उडनचे भांडे असतात किंवा नॉनस्टिकचे भांडे असतात, तर मी प्रिफर करते ते हातानेच घासून ठेवते पटकन. मोठे मोठे पण असतात डिशवॉशरमध्ये, अशीही ते खूप जागा घेतात, नाही तर मग बाकीचे छोटे छोटे खूप निघत राहतात भांडे. तर त्यापेक्षा मग ते सगळे छोटे छोटे भांडे डिशवॉशरला लावते, सगळे हे मोठे मोठे भांडे हाताने घासून ठेवते. चालतंच, रोजचंच आहे. <laughs> चला मग आता मी जस्ट फ्रेश झाली आहे, म्हणजे आता जेवण वगैरे सगळं झालं आहे, रिलॅक्स बसली आहे. थोडंसं बुक पण आहे इथे शेजारी, जे बुक मी अजून फिनिश केलं नाही आहे, खूप दिवस झाले मी ते चालू केलं होतं वाचायला, तर ते पण एक फिनिश करते आणि मग तुमच्याशी मी बोलते. चला मग आता भेटूयात. तर आज मी जरा वेगळ्या प्रकारचं चिकन बनवणार आहे, म्हणजे चिकन करी, बट थोडंसं म्हणजे ग्रेव्ही ज खूप नसणार आहे, थोडं ड्राय चिकन टाईप असणार आहे. तर हे सगळे मी स्पायसेस याच्यात टाकून घेतले आहे. आधी गार्लिक टाकला, मग जिरा, मग आपले खडा मसाला, मग नंतर ओनियन कट करून टाकला आहे, तो छान आता परतवून घेते. आणि हे चिकन मी मॅरिनेट करून ठेवलं होतं, फक्त लेमन, हळद आणि अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. आणि हे जरा जरा स्मोकी फ्लेवर यावा चिकनचा, तर त्याच्यामुळे ग्रीन चिली इथे मी कट करून खाली इंडक्शन तुम्हाला दिसते तर तिथे मी त्या भाजून घेते आहे. तर वर आपला कांदा परतला जातोय आणि खाली ग्रीन चिली ही रोस्ट केली जाते आहे आणि ती मी शेवटी टाकणार आहे ग्रेव्हीमध्ये. आणि आता मी चिकन टाकलं आहे. तर हे चिकन दहा पंधरा मिनटं छान परतवून घेणारे, शिजवून घेणारे, म्हणजे याचं जे पहिले जे पाणी निघतं तर ते सगळं आटवून घ्यायचं आहे. आणि मग नंतर याच्यात मी आपले स्पायसेस टाकणार आहे. तर हे स्मोकी ग्रीन चिली, तर त्या पण मी नंतर टाकणार आहे. आणि आता इकडे नॉनव्हेज आलं की व्हेज येतच, तुम्हाला माहितीच आहे, कारण अहो हे व्हेजी व्हेज खातात. गार्लिक आणि ग्रीन चिली इथे मी कट करून टाकले आहे. आणि फ्रेश मेथी, अगेन मेथी आणली आहे आणि ती मी अहोंसाठी करते आहे आणि आमच्यासाठी चिकन. तर हे मी आता स्पायसेस टाकते आहे, रेड चिली पावडर, गरम मसाला आणि परत एकदा छान परतवून घ्यायचं. तर ऑलरेडी दहा पंधरा मिनटं शिजवून घेतलं असल्यामुळे आता त्याला कमी वेळ लागेल. आणि माझ्याकडे टोमॅटो नाही आहे, टोमॅटो हा लास्टला टाकायचा आहे. तर मी इथे ऑर्गॅनिक टोमॅटो पेस्ट वापरली आहे, सध्या माझ्याकडे तीच अवेलेबल आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही टोमॅटो टाका. आणि मी इथे हलकंसं पाणी टाकलं आहे. तर छान आता वाफेवर शिजवून घ्यायचं आहे आणि रेडी.